नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dr M P S C या चॅनलवरती. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माझे मागचे ठोकताळ्यांचे व्हिडिओ, लॉजिक अँड ट्रिक्सचे व्हिडिओ खूप जास्त आवडले, खूप जास्त चांगला रिस्पॉन्स आला आहे, त्यामुळे विज्ञानाचे जे सगळ्यांना खूप जास्त टफ वाटतं किंवा खूप जास्त जणांना भीती आहे, एम पी एस सीमध्ये ॲस्पिरंटला विज्ञानाची खूप जास्त भीती आहे, मग त्याच्यासाठी मी ट्रिक्स आणि ठोकताळे घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. या व्हिडिओच्या एंडला मी सगळ्या गोष्ट ट्रिक्स आणि सगळ्या hacks समराईज केलेले आहेत. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर विज्ञानाचे वीस क्वेश्चन, त्यामधले पाच question out of the box असतात, रेअर क्वेश्चन असतात. मग ते I I T असू द्या किंवा कुठलाही डॉक्टर असू द्या, त्यालाही पण थोडंसं अवघडच जाणार आहे. आणि विज्ञान असा सब्जेक्ट आहे की कितीही वाचलं तरी ते क्वेश्चन बरोबरच येतील, सगळेच्या सगळे क्वेश्चन बरोबर येतील. हे थोडंसं बोलणं डिफिकल्ट आहे आणि कुठल्याही जिनियसला पण ते डिफिकल्ट जाणार आहे. आणि एम पी एस सी असे क्वेश्चन पण विचारत आहे आणि काही काही क्वेश्चन खूपच सोपे असतात, बरोबर, अटेम्प्टेबल असतात क्वेश्चन. दहा ते पंधरा क्वेश्चन खूप अटेम्प्टेबल असतात, पण ते आपण अटेम्प्ट नाही करत. आपण कन्फर्म क्वेश्चन उचललं तर फक्त पाचच क्वेश्चन असतात कन्फर्म, ते पण आपण त्यातले दोन चुकवतो आणि तीन बरोबर येतात. मग उरतात आपल्याकडे आता वीसपैकी आपल्याला अडीचच मार्क भेटतात. मग असं चालणार आहे का? याच्याने कट ऑफ क्लिअर होईल का? नाही होत ना. मग त्यामुळे काय करायचं आहे, पंधरा जे क्वेश्चन आहेत अटेम्प्टेबल ते ठोकताळ्यांच्या थ्रू अटेम्प्ट करायचे आहेत आपल्याला. पंधरा क्वेश्चन अटेम्प्ट करा, काही करून. अटेम्प्ट केलं नाही तुमचं निगेटिव्ह मार्किंग जास्त जाणार नाही, पण एट ॲटलिस्ट तुम्हाला काहीतरी मार्क पॉझिटिव्ह भेटतील आणि त्याच्याने तुमचा मेरिट लिस्ट क्लिअर होईल, कट ऑफ क्लिअर होईल. जसं पंधरामधले जर दहा क्वेश्चन बरोबर आले तर आणि पाच क्वेश्चन चुकले तरी तुमचा positive seven point five score होतो. सेवन पॉईंट फाय स्कोअर तुम्हाला कट ऑफच्या वर नेऊ शकतो. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. आणि विज्ञानाला इग्नोर नका करू, भीती नका ठेवू. ॲटलिस्ट तुम्हाला जर क्वेश्चन एकदम टफ वाटत आहे तर थोडेसे ठोकताळे किंवा लॉजिक वापरा आणि लॉजिक जर बसत असेल तर मार्क करून या आन्सर. हे बघा, रिस्क खूप आहे पण तुम्हाला मार्क्स पण भेटतात ना. एक वर्ष वाया घालण्यापेक्षा असे ट्रिक्स वगैरे वापरून तुम्ही क्वेश्चन सॉल्व करा. आणि कोणालाच सगळे क्वेश्चन येत नाहीत, कुठल्याही डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या, काही असू द्या, सी ए असू द्या, त्याला पण सगळे क्वेश्चन येतील असं नाहीच आहे. त्यांनाही काहीतरी ट्रिक्स वगैरे लावूनच करतात. कोणीच असं नाही की त्याला सगळ्याच्या सगळे क्वेश्चन येतात विज्ञानाचे, कोणीच नाही. त्याने पण असे काही ट्रिक्स वापरलेलेच आहेत. आता ह्या ट्रिक्स ज्या आहेत ते प्रॅक्टिस करायचे आहेत, मगच तुम्हाला ते क्लिक होणार आहेत. टाईम मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. साठ मिनिटामध्ये तुम्हाला सगळंच करायचं आहे, ट्रिक्स मॅनेज करायचे, ट्रिक्स करायचे आहेत, ओ एम आर फिल करायचं आहे, तुमचं ते रोल नंबरसुद्धा फिल करायला होतात काही काही वेळेस. आणि नंतर तुम्हाला एक एक सेकंड तुम्हाला वाचवायचं आहे, each second save each second. एक एक सेकंड तुमचा वाचला तर तुम्हाला तेच गणित आणि बुद्धिमत्तामध्ये थोडासा टाईम एक्स्ट्रा देता येईल. जी एसमध्ये जर तुमचा टाईम वाचला तर तो टाईम तुम्ही गणित आणि बुद्धिमत्तेसाठी वापरू शकता. आणि नॉलेज हे प्रायमरी आहे. फक्त तुम्ही ट्रिक्सच्या आधारावरती जर परीक्षेला जाताय तर तुम्ही ते ब्लंडर करणार आहेत. तुम्हाला थोडंसं ॲटलिस्ट बेसिक नॉलेज तरी ठेवा तुम्ही, ॲटलिस्ट दहावीच्या बेसिसवरचं तर नॉलेज राहिलं पाहिजे तुम्हाला विज्ञानाचं, मग तुमच्या ट्रिक्स लागतील. या व्हिडिओच्या मी तुम्हाला जसं म्हटलं, व्हिडिओच्या समराईज मी कधी केले, एंडला केले ट्रिक्स सगळ्या. P Y Q on the Telegram channel, P Y क्यूच्या सगळ्या गोष्टी सगळ्या मी टेलिग्राम चॅनलवरती टाकलेल्याच आहेत. पिले टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, तुमच्या खूप जास्त कामाला येणार टेलिग्राम चॅनल. आणि त्या टेलिग्राम चॅनलची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट कमेंटमध्ये सुद्धा आहे, तर तिथे जॉईन करू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर हे व्हिडिओ असे चांगले वाटतात तर सपोर्ट करायला विसरू नका आमच्या चॅनलला.
तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. आता मी इथे काही ट्रिक्स बनले, पहिल्याच्या व्हिडिओजमध्ये काय करायचो मी डायरेक्ट ट्रिक्स लिहायचो आणि तुम्हाला डायरेक्ट ट्रिक्स सांगायचो. पण आता काय करतोय मी की तुम्हाला क्वेश्चन देतोय, मग त्याच्यावरून तुम्हाला काय ट्रिक्स सुचते का हे विचार करा. आता हा क्वेश्चन आहे, पर्यावरणात हरितगृहाचा परिणाम डॅश वायूच्या वाढत्या परिणामा परिणामामुळे होतो. हुशार मुलं काय करतात, क्लोरोफ्लोरोकार्बन टिक खतम, आन्सर आलं. पण नाही, आपण फास्ट, कारण आपल्याला खूप जास्त स्पीडची सवय असते, आपण फीस स्पीड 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 करून चुकीचा आन्सर टिक करतो. इथे सी ओ टू ऑप्शन आहे. हा नॉलेज बेस होता, मी फक्त तुमच्या स्पीडचा टेस्ट करण्यासाठी मी करतोय, कारण जेव्हा पण तुम्ही स्पीड ठेवता तुम्ही सोपे ऑप्शन म्हणजे सोपे जे क्वेश्चन आहेत ते तुम्ही चुकीच करून येतात आणि सिली मिस्टेक करतात. आणि जे टफ क्वेश्चन आहेत ते तर असे पण येत नाही आहेत. जे सोपे क्वेश्चन आहेत त्यांना तरी तुम्ही सिली मिस्टेक करू नका. जेवढा क्वेश्चन इझी आहे तुम्हाला तेवढाच त्याचा आन्सर फाइंड करणं हार्ड आहे, म्हणजे इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. मग आन्सर फाइंड करण्यासाठी थोडंसं टाईम घ्या इझी क्वेश्चनला. ओके, मग आता इथे सी ओ टू येतं आन्सर, आणि क्लोरोफ्लोरोकार्बन जे आहे ते ओझोनसाठी डिप्लेशनला डिप्लेशन करतो, ओझोन डिप्लेशन. मी फक्त पहिला क्वेश्चन असा बाउन्सर टाकलेला कारण तुम्हाला थोडंसं तुमचं डोकं खुल्लं करायचं आहे मला. आता दुसरा क्वेश्चन बघा, खालीपैकी विधाने विचारात घ्यायची आहेत. आणि दोन हजार सोळामध्ये उड्डाणाची सुरुवात केली गेली होती, उड्डाण. आता ही योजना होती दोन हजार सा सोळामधले, तुम्हाला माहीत असेल उड्डाण योजना, उडे देश का आम नागरिक म्हणून असं त्याचा फुल फॉर्म होता. उडान हा भारत सरकारच्या आंतरराष्ट्रीय विमानतळ विकासाचा कार्यक्रम आहे. दोन हजार सोळामध्ये उडानची सुरुवात होईपर्यंत भारतात चौऱ्याहत्तर टक्के विमान विमानतळे नियोजित करण्यात आली होती. तर आता इथे काय विचारले तुम्हाला, करंट अफेअर रिलेटेड क्वेश्चन आहे, वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत. इथे बघा होईपर्यंत आणि केली गेली, आन्सर आलं तुमचं. म्हणजे तुम्ही जर ऑप्शन नीट वाचले तुम्हाला आन्सर लगेच भेटतंय. आंतरराष्ट्रीय विमानतळ विकास कार्यक्रम होता का हा? आंतरराष्ट्रीय उडान उडे देश का आम नागरिक, लॉजिक आंतरराष्ट्रीय आहे का? नाही, कॅन्सल होतो. आणि इथे दोन ऑप्शन बरोबरच आहेत. दोन हजार सोळामध्ये उडानची सुरुवात केली आणि दोन हजार सोळामध्ये उडान होईपर्यंत भारतात चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर विमानतळे आयोजित करण्यात आली, म्हणजे हा ऑप्शन बरोबर आहे आपला, ब चुकीचा आहे. ओके, आता आपण जातोय तिसऱ्या तिसऱ्या क्वेश्चनला. तिसरा क्वेश्चन काय, कीटकनाशकांचा कीटकनाशकांचा वापर करताना खालीपैकी कोणत्या प्रमुख मुद्द्यांचा विचार करायचा आहे आपल्याला. तर कीटकनाशक वापर करताना आपण एक मिनिट सॉरी कीटकनाशक कीटकनाशकांचा वापर करताना खालीपैकी कोणत्या बाबीचा प्रामुख्याने विचार करायचा, प्रकारची योग्य निवड करायची, कीटकनाशकांची मात्रा आणि कार्यक्षमता आणि रंग. आता इथे बघा लॉजिक आहे की नाही, कीटकनाशकाचा रंग बघून आपण कीटकनाशक वापरणार आहे का? तुम्ही शेत खूप जण इथे शेतकरी वगैरे आहेत, त्यांना खूप चांगलं नॉलेज आहे, पण आता इथे विचार करा कीटकनाशकाचा रंग बघून आपण वापर करतो का? लॉजिकने हा निघून जातो ऑप्शन डी गेला. ओके, डी ऑप्शन गेलेला आहे पहिलंच. म्हणजे इथे कॉमन सेन्स पण वापरायचं तुम्हाला, फक्त ट्रिक्स असं काहीच नाही, कॉमन सेन्स लावा, तुमचा ऑप्शन आन्सर निघतं बरोबर.
पुढे बघूया आपण इथं ऑप्शन. आता आता बाकीचे पण ऑप्शन बरोबरच आहेत, प्रकारची योग्य निवड, मात्रा आणि कार्यक्षमता, म्हणून ऑप्शन सी आन्सर बरोबर ना. आता आपण बघतोय खाली, ध्वनी तरंगाचे यांत्रिक अनुतरण असून खालीपैकी कोणत्या माध्यमातून त्या प्रवास करतात? वायू, द्रव, घन, वरीलपैकी सर्व. Most of the time most of the time all of the above correct येतं. मोस्ट ऑफ the time, ज्या म्हणजे सगळीकडे नाही, पण most of the time all of the correct येतं. तुम्ही मार्क करून येऊ शकता. व्हाईट बटन मशरूमचे वैज्ञानिक जीवशास्त्रीय संबोधन असे आहे, व्हाईट बटन मशरूम. आता इथे तुम्ही नाव तुम्हाला काहीच माहिती नाही आहे, मग इथे ट्रिक लागते का तुम्हाला? काही ट्रिक लागते का? काहीच ट्रिक लागत नाही. मग हा क्वेश्चन तुम्ही सोडला तरी चालेल. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो, म्हणजे ट्रिक कधी लावायची आहेत, कुठे लावायचे आहेत, कुठला क्वेश्चन सोडला पाहिजे. ज्या ठिकाणी ट्रिक नाही लागत आहे, तुम्हाला झिरो नॉलेज आहे, त्या ठिकाणी तुम्ही रिस्क घेऊ नका. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये रिस्क घ्या जिथे थोडीशी ट्रिक तर लागते ॲटलिस्ट. आता इथे कुठलीच ट्रिक बसत नाही. मी आतापर्यंत जेवढे पण ट्रिक सांगितले त्या ट्रिक इथे बसत नाही आहेत, मग त्यामुळे असे क्वेश्चन सोडले पाहिजेत. मी तुम्हाला स्टार्टिंगच थोडंसं मी एक जे बेसिक ट्रेंड चालू आहे ट्रिक्सचा ते मी सांगत नाही, थोडंसं वेगळा सांगतोय, कारण सगळे म्हणतायत की ट्रिक्स अटेम्प्ट करून सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होतात. नाही तसं सगळे क्वेश्चन सॉल्व्ह नाही होत प्रत्येक ट्रिकने. म्हणजे हा आता क्वेश्चन हा सोडला पाहिजे होता क्वेश्चन. जर हुशार मुलगा असेल तो हा क्वेश्चन सोडून येईल, त्याला नॉलेज नाही आहे, ट्रिक्स पण लागत नाही आणि काही अंदाज पण येतो ऑप्शनवरून, म्हणून त्याने हा क्वेश्चन सोडला पाहिजे. पुढचा क्वेश्चन बघतोय, खालीपैकी कोणत्या शर्तींचा संघ ओलिबिया सर्वात प्रथम लागू होतो? तर which of the following set terms applicable for the Obelia. आता इथे बघा, मी तुम्हाला पहिले पण एक ट्रिक सांगितले, डिटेल्ड ऑप्शन. डिटेल्ड ऑप्शन म्हणजे जिथे पर्यायाला चांगलं एक्सप्लेन केलेलं आहे तो ऑप्शन टिक करून या. आला याचा आन्सर, हे आन्सर बरोबर आहे चौथं डिटेल्ड ऑप्शनमध्ये. आता पुढचा आपण क्वेश्चन बघतोय. आता इथे सायन्सचा क्वेश्चन आहे, थोडंसं ॲप्लिकेबल क्वेश्चन आहे आणि असे क्वेश्चन प्रत्येकालाच येतात असं नाही आहे. जे सायन्सचं बॅकग्राऊंड आहे त्यांना येऊ शकतात असे क्वेश्चन, म्हणजे जमतात सोडवण्यासाठी, पण जे बाकीच्या फील्डचे आहेत त्यांना थोडंसं डिफिकल्ट जाईल. मग तेव्हा घाबरायचं नाही, प्रत्येक क्वेश्चनला घाबरायचं नाही आपल्याला, थोडंसं लॉजिक लावून ट्राय करायचं आहे. आता इथे बघा, तुम्हाला मॅथ्स जर चांगले येत असेल तर तुम्ही काय करणार, इथे जोडलं आहे त्यांनी फोर्टी फाय ओहमचा resistor, sorry forty five ohm plus ten ओमचा resistor जोडला आहे, फिफ्टी फाय येतं आहे. मग इथे कुठे फिफ्टी फाय येते का बघायचं. इथे दोन ऑप्शन दिलेत, म्हणजे हा क्वेश्चन कॅन्सल झाला वाटतं, पण फिफ्टी फाय ऑप्शन जर येते म्हणजे तुम्ही बेसिक मॅथमॅटिक्स करून तुम्ही ट्राय करू शकता. आता फोर्टी फाय आणि टेन ओम जोडलेला आहे त्यांनी, जोडलेलं आहे म्हणजे मॅथ्स तुम्ही ॲटलिस्ट ॲड करा नाही तर सबट्रॅक्ट करा, असं काहीतरी स समेशन येते का कुठे, तर ह्या दोघांचं समेशन चांगलं बनतं आहे. मग ह्या दोन ऑप्शन म्हणजे हे क्वेश्चन चुकलेलंच असेल, मग हा ऑप्शन बरोबर येऊ शकतो आपल्याला.
आता तुम्हाला वाटतं आहे काय ट्रिक सांगतोय, कुठेच काही ट्रिक लागत नाही आहे. काही क्वेश्चन मी तसेच आणले आहेत, मुद्दामूनच आणले आहेत, तुम्हाला कळायला पाहिजे की सगळ्याच गोष्टींमध्ये ट्रिक नाही लागत. आता खाली बघा तुम्ही, खालीपैकी कोणत्या अभिक्रिया प्रत्यक्षपणे होत नाही आहेत. प्रत्यक्षपणे आता प्रत्येकाला तुम्ही समजा कुठलाही सायंटिस्ट, कुठलाही केमिस्ट्रीचा बॅचलर्स केलेला असू द्या, त्यालाही पण सगळ्या रिॲक्शन पाठ असेल असं नाही आहे. आता ह्या रिॲक्शन बॅलन्स आहेत का हे चेक करायचं का? हे बारावीचा क्वेश्चन आहेत, मग हे ते चेक करणार का आपण? नाही ना. सगळ्यांना सगळे रिॲक्शन नस लक्षात नसतात, म्हणून ऑल ऑफ the time किंवा मोस्ट ऑफ the ज्या रिॲक्शन बरोबरच आहे असं मानायचं आहे आपल्याला. ऑल ऑफ the time मानले तर तुमचा आन्सर बरोबर येते, हाच आन्सर आहे याचा. आता त्यांना पण माहिती आहे की सगळ्यांना सगळे रिॲक्शन पाठ नसणार आहेत, म्हणून all of the time all of the above करून यायचं, तुमचा आन्सर बरोबर येईल. जेव्हा माहिती नाही आहे त्या गोष्टीबद्दल काहीच तेव्हा. आता इथे बघा, डी एन ए आणि आर एन एवरचा क्वेश्चन होता, हा नॉलेज बेस्ड क्वेश्चन आहे. बेसिक तुम्हाला डी एन ए आर एन एचं नॉलेज पाहिजेच, मगच तुमचा आन्सर बरोबर नाही ना. आणि हेच आहे डिटेल ऑप्शन जरी बघितलं तरी हाच आन्सर येते. शू शुगर असतं, नायट्रोजनस बेस असतं, नंबर ऑफ स्टँड्स सिंगल किंवा डबल स्टँड आहे. सिंगल स्टँड कुठे असतं, आर एन एमध्ये असतं की डी एन एमध्ये असतं? कमेंट करून सांगा. सिंगल स्टँड रायबोन्युक्लिक ॲसिडचा सिंगल स्टँडर्ड कोणतं असतं, आर एन ए असतं की डी एन असतं? कमेंट करून सांगा. बेसिक नॉलेज बेस्ड क्वेश्चन आहेत ना, तेव्हा नॉलेज पाहिजेच तुम्हाला, असं नाही की प्रत्येक ठिकाणी ट्रिक्स चालणार आहेत. आता पुढे बघा, ट्रिक्सचे क्वेश्चन मी आणलेत पुढे, तुम्ही ध्यान ठेवून आधी बघा जे मी सांगतो गोष्टी त्या. आता इथे काय विचारले, शार्कबाबत स्टेटमेंट विचारले, शार्कबाबत योग्यता निवडायचे, अधर बाजूस मुख, जरायुज, नंतर काय खवले, स्केल्स असतात, नंतर ए एंडोस्केलेटन असतं, कार्टिलेजेस. आता विचार करा, मी तुम्हाला आधी पण काय म्हटलं आहे की मोस्ट ऑफ the time शार्कबद्दल विचारलं ना यांनी, तर आपण काय करणार शार्कबद्दल विचारले तर, तर तुम्हाला जर झिरो नॉलेज आहे तर काय करायचं आहे, ऑल ऑफ the above. मी तुम्हाला म्हटलं आहे आधी पण, जेवढे जास्तीत जास्त करेक्ट आहेत ते मार्क करून या, तुमचा आन्सर बरोबर येणार आहे. जेवढे जास्त करेक्ट काय होईल, कारण आयोग कधी पण पॉझिटिव्ह स्टेटमेंट देतो आणि तुमचा आन्सर बरोबर तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही त्या आयोगाचे ट्रिक्स पी वाय क्यूज जर बघितले तर तेव्हा तुम्हाला क्लिक होईल की आयोगाला कसल्या प्रकारचे आन्सर एक्सपेक्टेड आहेत. आता खाली खाली बघूया, खालीपैकी कोणती विधाने उत्प्रेरक उत्प्रेरकासाठी पर्याय नाही, योग्य पर्याय नाही आहेत. आता इथे बघा तुम्ही, तुम्हाला मी एक सांगितलेली ट्रिक, कीवर्ड्स, कीवर्ड्स कीवर्ड्समध्ये काय काय येतात, कुठले कुठले वर्ड्स येतात कीवर्ड्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. आता तुम्हाला पाठ झालं असेल, ओनली, नंतर ऑल, ओनली, नंतर not all, नंतर आणखी कुठलं असतं एक्स्ट्रीम स्टेटमेंट जे पण असतात त्या ट्रिक्स असतात, नंतर फक्त, नंतर नाही, केवळ, असे जे वर्ड्स आहेत ते जेव्हा पण वर्ड्स येतील ना तेव्हा ते ऑप्शन चुकीचा असतो. आता इथे बघा ऑलवेज दिलेला आहे, हे नेहमी दिलेलं आहे, हा ऑप्शन चुकीचा आहे. ओके, कीवर्ड्सचा ट्रिक जे तुम्हाला सांगितलेली होती मी.
आता हे इथे काय करायचं आहे, आता इथे बघा, भुई रोगाच्या नियंत्रणासाठी कोणत्या रोगनाशकांचा वापर करतात? Pesticide use for the control of the power mildew. तर आता इथे काय करायचं, तुम्हाला ह्याच्याबद्दल जर झिरो नॉलेज आहे तर काय विचार करा की मी तुम्हाला बोलले आयोगाला कधीही पॉझिटिव्ह आन्सर एक्सपेक्टेड असतात, मोस्ट ऑफ the option बरोबर असतात. तर जेव्हा पण मोस्ट ऑफ the option बरोबर आहेत तेव्हा ते ऑप्शन टिक करून यायचे. आता इथे बघा कुठलं सर्वात जास्त ऑप्शन आहे, ए ए टिक करून तुमचा ॲटलिस्ट बरोबर येण्याचे चान्सेस वाढतात. म्हणजे मोस्ट ऑफ the option बरोबर आहेत असं मानून चालायचं आयोगाचं. आता इथे काय दिले, खालील वातावरणाचा हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यामध्ये अभिक्रिया होऊन धुवार तयार होतो. या अनुक्रियेत हा दुय्यम उत्पादन विचारले, दुय्यम उत्पादन. आता मी तुम्हाला काय म्हणले, मॅक्झिमम ऑप्शन. जेव्हा पण तुम्हाला माहिती नाहीत की काय विचारलं, म्हणजे काहीच नॉलेज नाही त्या ऑप्शनबद्दल, मॅक्झिमम ऑप्शन मारून या, आन्सर बरोबर येण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ओके, आता याच्या इथे इथे काय विचारले, twelve D treatment on the food refers to. आता इथे बघा ऑप्शन डिटेलमध्ये कुठला आहे, है ना. आता तुम्ही जर हेच इंग्लिशमध्ये वाचलं तर एवढं तुम्हाला कळणार नाही. आता इंग् हे मराठीमध्ये वाचलं, आता जे ज्यांनी डिसाईड केलं मी फक्त इंग्लिशमध्ये वाचणार, मी मराठीत वाचणारच नाही, किंवा मी फक्त मराठीत वाचणार इंग्लिशमध्ये वाचणार, असं करू नका. जेव्हा पण तुम्हाला येत नाही क्वेश्चन तेव्हा दोन्ही भाषांमध्ये हा क्वेश्चन वाचायचा आहे, बरोबर. दोन्ही भाषांमध्ये जेव्हा तुम्ही क्वेश्चन वाचणार तेव्हाच ते तुम्हाला क्लिक होतील ट्रिक्स. आता इथे बघा दोन्हीमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, इंग्लिशमध्ये पण एक्सप्लेन केलं आहे आणि मराठीमध्ये पण एक्सप्लेन केलं आहे. मग ऑप्शन तुम्ही तीन मार्क करू शकता. मनुष्य व प्राण्यांच्या आतड्यातील जीवजंतू हे मैलाच्या प्रदूषणाचे घा घोतक आहेत कारण. आता इथे बघा तुम्ही जर फक्त मराठीत वाचलं आणि फक्त इंग्लिशमध्ये वाचलं तर फायदा, आता नुकसान काय तुमचं बघा. आता इथे बघा तुम्हाला आतड्यातील आतड्यातील आता फक्त इंग्लिशमध्ये जे वाचणार आहे त्यांना बघा, coliforms are the use indicator in the organism of the sea sewage pro pollution because. आता इथे कुठे ह्युमन इंटेस्टाईन दिले, पण इथे प्रश्नामध्ये दिले का इंटेस्टाईन असं वर्ड. आता की फॅक्टर मी तुम्हाला सांगितलं ना, की वर्ड किंवा की फॅक्टर जे पण क्वेश्चनमध्ये क्वे क्वेश्चनमध्ये वर्ड्स विचारले ते वर्ड्स तुम्ही कॉपी करायचं ट्राय करा ऑप्शन्समध्ये. जसं मी एक पहिले एक ट्रिक सांगितलेली की फॅक्टर काय आहेत इंग्रजांनी भारतात अर्थव्यवस्था स्थापन करण्याची, मग ते क्वेश्चन होता, मग त्याच्यामध्ये मी सांगितलेलं की क्वेश्चनमध्ये पण फॅक्टर वर्ड आलेला आहे आणि ऑप्शनमध्ये पण फॅक्टर्स वर्ड आलेला होता, मग ते आन्सर बरोबर होतं. आता इथे बघा आतड्याचा क्वेश्चन क्वेश्चनमध्ये आतडे हे विचारलेले आणि इथे ऑप्शनमध्ये पण आतड्यांबद्दलच दिलेलं आहे, मग हे ऑप्शन तुम्ही मार्क करू शकता. कळते तुम्हाला मला काय म्हणायचं आहे? मग असं शांत डोकं ठेवून तुम्ही एक्झाममध्ये विचार करा. आता आपण पुढे बघतोय. पुढे खालीलपैकी काय दिले, खालीलपैकी कोणते कारजीवक गव्हावरील तांबेरी रोगासाठी कारणीभूत आहेत? आता ट्रिटेनम हे खूप महत्त्वाचं वर्ड आहे. ट्रिटिक ट्रिटिक हे गव्हासाठीच असतं कधी पण, तर हे मार्क करून यायचं. आता हे कधी तुम्हाला कळेल माहिती ना, जेव्हा तुम्ही पी वाय क्यू अनालिसिस चांगलं केले तेव्हा.
पी वाय क्यूमध्ये हे खूप वेळा विचारले, पी वाय क्यूचे क्वेश्चन रिपीट झालेले आहेत. आणि पी वाय क्यूमध्ये असा हा डायरेक्ट क्वेश्चन नाही, पण ट्रिटिक हे ऑप्शन गव्हासाठी खूप वेळा आलेलं आहे, मग तेव्हा ते लक्षात राहील. मग पी वाय क्यूसाठी तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या टेलिग्राम चॅनलवरती पी वाय क्यूची लिस्ट दिली आहे पूर्ण, आतापर्यंत जेवढे पण पी वाय क्यू विचारले कंबाईनसाठी, मग ते सॉल्व करायचं आहे. आता सॉल्व होतील का? होतील, आता पण प्रॅक्टिस करा, होईलच. आपण बघतोय खालील विध-, विधाने विचारात घ्यायची आहेत आपल्याला. प्रकाश किरणे एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक मार्ग, मार्ग माध्यमात जाताना त्यांचा मार्ग बदलतो. वेगवेगळ्या माध्यमांमध्ये प्रकाशाचा वेग वेगळा असतो. आता हा दहावीच्या स्टेट बोर्डचा क्वेश्चन आहे. मग हा नॉलेज तुम्हाला एवढं बेसिक नॉलेज आहे ना, मग इथे काय ट्रिक लावायची गरज आहे का? आणि इथे आणि जेव्हा पण, अ, असं M P S C question विचारतं तेव्हा हे कारण जे दिलेलं असतं त्यांनी ते कारण कधी पण बरोबरच असतं, म्हणून हे ऑप्शन आपण ए मार्क करू शकतो. कळतंय? तर चला आपण पुढे बघूया. जीवाणू खालीलपैकी डॅश या सं यंत्रणेच्या माध्यमातून प्रतिजीवांचा पर प्रतिरोध करतात. आता इथे काय, mechanism on which bacteria becomes the become resistant to the antimicrobial agents are dash. आता इथे काय इथे काय म्हटलं बघा, आता झिरो नॉलेज आहे, ऑल ऑफ the above तुम्ही लावू शकता इथे, ऑल ऑफ the above म्हणजे मोस्ट ऑफ ऑप्शन करेक्ट म्हणायचं इथे. Out of the box question आहे. आता तुम्हाला अँटीमायक्रोबियल, नंतर तुम्हाला बॅक्टेरिया रेजिस्टन्स, हे सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत का? ॲटलिस्ट तुम्ही ॲज अ एम पी एस सीचे म्हणजे ग्रॅज्युएट मुलं आहात, त्यांना प्रत्येकच जण असं डॉक्टर किंवा इंजिनियर नाही आहेत ज्याला सगळ्याच गोष्टी माहीत असतील. म्हणजे अँटीमायक्रोबियल असे मोठे मोठे टर्म्स विचारले, जेव्हा झिरो नॉलेज आहे तेव्हा मोस्ट ऑफ the option बरोबर आहेत असं समजून आन्सर मार्क करून या, आन्सर बरोबर येईल. समजते? त्यांना पण माहिती आहे ना, सगळ्यांना सगळ्या गोष्टी माहीत नसतात, म्हणून ते असे ऑप्शन सेट करतात की तुम्हाला आन्सर आलं पाहिजे तसं. आता इथे काय दिले, खालीपैकी कोणते जैविक खतं भात शेतीसाठी वापरले जातात? भाताच्या शेतीसाठी कुठले जैविक खतं? आता थोडंसं डिटेल ऑप्शन बघा आणि ब्लू ग्रीन अल्गी मार्क करून या. असं नाही की दरवेळेसच हे बरोबर येईल, थोडंसं नॉलेज नसेल त्यावेळेस हे असं तुम्ही थोडंसं रिस्क घेऊ शकता. झिरो पॉईंट टू फाय गेलेले चालतील, पण तुमचा एक मार्क वाढतोय ते खूप महत्त्वाचं आहे. खालीपैकी कोणत्या रोगामुळे झाडा झाडाच्या पानावरतील हरितद्रव्य हरितद्रव्य नष्ट होऊन झाडाची पाने आकुंचन पावतात? आता इथे पण बघा detailed option, detailed option, detailed option जर ट्रिक लावली तुम्ही इथे बरोबर येते आन्सर, है ना. जेव्हा वितळलेल्या सोडियम क्लोराईडमधून शंभर अँपियर विद्युत प्रवाह किती नऊशे पासष्ट सेकंद प्रवाहित केला जातो तेव्हा काय होतं? आता क्वेश्चन खूप डिफिकल्ट वाटतो, ऑप्शन पण एवढे सगळे दिले, कसं वाचणार, काय करणार? शांत राहा, शांत राहा आणि विचार करा. तेवीस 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 कॅन्सल, हे बघायचंच नाही तुम्हाला. सोडियम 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 हे पण बघायचं नाही. ॲनोड Cathode, cathode, cathode. मग काय येणार कॉमन? सोडियम, सोडियम, सोडियम. हे कॅन्सल झालं. डिपॉझिटेड ऑन ॲनोड, ॲनोड हे थोडंसं वेगळं आहे, मग ह्याला कॅन्सल करून टाका. ऑप्शन ए कॅन्सल करून ठेवा. कॅथोड, कॅथोड, कॅथोड हे बघून ठेवा. क्लोरीन, क्लोरीन, क्लोरीन कॉमन. इथे पण कॅथोड, कॅथोड, ॲनोड. आता बघा हे पण निघालं कॅथोड, मग हे आलं ऑप्शन बी. कॉमन ऑप्शन काढा, तुम्हाला कळतंय मला काय म्हणायचं आहे. कॉमन ऑप्शन काढून घ्या. थर्टी फाय इथे काय कॉमन बघा ना, पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये common thirty five thirty five. मग तुम्ही इथे काय कॉमन दिसते नाही ना, मग हे दोन ऑप्शन पण गेले, तुमचं ऑप्शन बी आलं. जेव्हा पण क्वेश्चन तुम्हाला मोठं वाटेल तेव्हाच तेवढा आन्सर ते सोपं असणार आहे. जेव्हा क्वेश्चन सोपा असेल तेव्हा त्याचा आन्सर काढणं तेवढंच डिफिकल्ट आहे. म्हणून जेव्हा तुम्हाला मोठे क्वेश्चन दिसतात तेव्हा घाबरायचं नाही आहे, शांत डोकं ठेवायचं आहे आणि तेवढाच इझी क्वेश्चन असतो तो, म्हणून घाबरायचं नाही आपण. ओके, मग मला वाटतं मी चांगल्या प्रकारे ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. मला यात एवढं एम्फसाईज करायचं होतं की ट्रिक्सपेक्षा सायन्समध्ये नॉलेज महत्त्वाचं आहे, पण जेव्हा तुमच्याकडे नॉलेज नाही आहे तेव्हा तुम्ही ट्रिक्स लावून काही आन्सर तुम्ही बरोबर आणू शकता. आणि त्या ट्रिक्स कुठल्या कुठल्या आहेत त्याच्या समरी करू आपण. इझी क्वेश्चन असेल तेव्हा आन्सर तेवढंच सो हार्ड असतं, डिफिकल्ट असतं फाइंड आउट फाइंड आउट करणं. आणि जेव्हा हार्ड क्वेश्चन असतो तेव्हा आन्सर तेवढंच इझी असतं फाइंड आउट करायचं. कळतं आहे? Easy question read two times. जेव्हा पण इझी क्वेश्चन येईल तेव्हा तुम्हाला ते एम पी एस सी फसवायचं ट्राय करतंय, कारण जेव्हा बेसिक क्वेश्चन असतात तेव्हा एम पी एस सीला वाटतं की ते मुलं सिली मिस्टेक करतील आणि यांचे मार्क्स जातील, तेव्हा दोन वेळा तो क्वेश्चन वाचायचा आहे. आता इथे काय दिलं मी, common sense is not common, म्हणजे सगळेच कॉमन सेन्स वापरतात असं नाही आहे. तुम्ही कॉमन सेन्स वापरा आणि तुमचा आन्सर बरोबर आणून घ्या. जेव्हा दुसऱ्यांचा आन्सर येत नाही तेव्हा तुमचा आन्सर येतं, तेव्हाच तुमचं मेरिट लिस्ट क्लिअर होतं आहे. जे दुसरे सॉल्व करतायत ते तुम्ही सॉल्व करताय तेव्हा तुमचं मेरिट लिस्ट क्लिअर नाही होणार आहे. जे दुसरे सॉल्व नाही करत आहेत आणि ते तुम्ही सॉल्व करताय तेव्हा तुमचं मेरिट लिस्ट क्लिअर होणार आहे. म्हणून कॉमन सेन्स वापरा. सगळेच कॉमन सेन्स वापरता असं नाही आहे, तुम्ही कॉमन सेन्स वापरा. Don't follow tricks blindly. आता सगळीकडेच तुम्ही all of the above most common असं नाही करू. जेव्हा तुम्हाला नॉलेज नाही आहे, जेव्हा त्या क्वेश्चनबद्दल झिरो नॉलेज आहे तुम्हाला, तेव्हा त्या ट्रिक्स वापरा, नाही की सगळीकडे. आता ज्या क्वेश्चनबद्दल तुम्हाला माहिती आहे तरी पण ऑल ऑफ the above का मारायचे तुम्हाला, वापरा ना तुमचं knowledge. Okay, mostly mostly all of the above correct असतं, मोस्ट ऑप्शन्स आर करेक्ट असतं. ऑल ऑफ the above जेव्हा तुम्हाला माहिती नाही गोष्टी तेव्हा ऑल ऑफ the above करून या, बरोबर येणार answer. Keep command on the knowledge. Knowledge revise करत राहा, तुमच्या जे पण नोट्स आहेत थोडं थोडं रिवाईज करा, कारण सायन्स थोडंसं विसरण्यासारखं आहे आणि खूप वास्ट आहे, त्याच्यामुळे थोडंसं रिव्हिजन महत्त्वाचंच आहे. डिटेल्ड ऑप्शन, जेव्हा आपण डिटेल्ड ऑप्शन दिलेलं असतं आन्सर बरोबरच असतं. मी खूप ठिकाणी तुम्हाला प्रूफ पण केलं आहे, पी वाय क्यूज दाखवले वेगवेगळे, त्यात ऑप्शन डिटेल्ड ऑप्शन जे पण आहे ते आन्सर बरोबरच असतं. Each trick has own drawbacks. आता जेव्हा पण ट्रिक आपण वापरतो प्रत्येक ट्रिकला काही काही ड्रॉबॅक्स आहेत, ते थोडंसं ध्यान ठेवायचं आहे. आणि असं पण नका करू सगळ्याच क्वेश्चनमध्ये ट्रिकच वापरताय तुम्ही.
झिरो आयडिया तेव्हा मोस्ट ऑप्शन करेक्टेड असतात. कीवर्ड्स बघायचे आहेत फक्त ऑल ऑफ the above, फक्त ओनली, केवळ, नंतर कधीच, नंतर नाहीच, असे जे च वगैरे लावतात. त्याच्यामुळे एक्स्ट्रीम स्टेटमेंट बघायचे आहेत, कीवर्ड्स बघायचे आहेत आणि ध्यान ठेवायचं आहे. दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन वाचायचे, इंग्लिश प्लस मराठी. जेव्हा तुम्हाला माहिती नाही, मराठीमध्ये आन्सर नाही निघत आहे, थोडंसं इंग्लिशमध्ये ट्राय करा, काही फाइंड आउट भेटतात का, काही कीवर्ड्स भेटतात का, तेव्हा त्या कीवर्ड्सवरून तुमचा आन्सर निघू शकतो. ओके, आता तुम्हाला पी वाय क्यूची प्रॅक्टिस करायची आहे, मग कसं करणार तुम्ही? तुमच्याकडे जर पी वाय क्यूज नाही आहेत तर माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जा, तिथे मी कंपायलेशन टाकलं आहे, पूर्ण कंपाईल केलेले आन्सर क्वेश्चन पेपर प्लस त्यांचे जे आयोगाचे आन्सर की आहे ती पण त्यात ॲड केलेली आहे. म्हणजे तुम्हाला कळेल आयोगाला कुठले उत्तर अपेक्षित आहे पेपरमध्ये. म्हणून हे थोडंसं प्रॅक्टिस करणं खूप इम्पॉर्टंट आहे. टेलिग्राम चॅनलवरती जा आणि तिथे ते पी डी एफ डाउनलोड करून घ्या. आणि मला एवढं सांगायचं होतं. Thank you. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा. आणि आणखी तुम्हाला कुठल्या कुठल्या ट्रिक्स वगैरे पाहिजेत ते कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.